ए टमाटे दहा रुपये किलो, टमाटे दहा रुपये किलो, टमाटे दहा रुपये किलो,
ए, कशी दिले टमाटे?
दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो.
हा,
जरा कमी करून दे की.
कमी अजून किती न करायची ते?
जास्त घेतो,
किती घेता हो?
पाच किलो घेतो.
पाच किलो घ्या ना दहा किलो घ्या, दहा रुपयाच्या खाली नाही.
हा, मरणाची स्वस्त झाली ती टमाटी, वाटला टाका लागली ती, तू दहा रुपये किलो सांगायला लागला. पाच न दे,
अहो दहा रुपये लय नाही हो, शेतकऱ्याला तिथं पिकवून आणायचं आहे.
पाच न दे, पाच न परवडते.
कुठं कंपनीत ना आणलं इथं इकाला बसलं नाही, तीन महिने ह्याला कष्ट करावं लागतंय तवा येते आपले पस्तूर. दहा रुपये नाही तर ह्याला जास्त.
मरणाचं पिकाल ती सगळ्या बाजारात टमाटीच आहे ती. पाच न लाव, पाच न, पाच किलो घेतो.
अहो पाच रुपये कशाला येत आहे, फुकटच घेऊन जावा गे.
ए, फुकट खायची सवय नाही आपल्याला.
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट घेऊन जावा.
अरे फुकट खायची सवय नाही.
अहो घ्या हो, घेऊन जावा फुकट.
पाच न दे, फुकट नको, फुकट खायची सवय नाही. पाच रुपये किलो न दे,
हो का आजोबा, तुम्ही वयानं बी लय मोठा हो आणि साक्षात तुम्ही पांडुरंग विठ्ठल आहे. तुम्हाला जास्त बोलायची आपली पावर नाही किंवा माझी कॅपॅसिटी नाही. तुमच्याच मनानं तुम्हाला किती रुपये घ्यायचे ते तेवढे न घ्या, नसेल तर तुम्ही फुकटच घेऊन जावा. घ्या हो का, घ्या हो, घ्या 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 फुकट घ्या, घ्या की फुकट घ्या गे
फुकट ना का पाच रुपये. ए फुकट न का ए नको, मला टमाटीच नको. फुकट म्हणल्यावर मला टमाटीच नको.
जावा. ए टमाटे दहा रुपये किलो,
दहाला दीड किलो टमाटे,
टमाटे दहा रुपये किलो.
दहाला दीड किलो बाबा, दहाला दहाला
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट. ए टमाटे दहा रुपये किलो, टमाटे दहा रुपये किलो, टमाटे दहा रुपये किलो,
ए, कसे दिले टमाटे?
दहा रुपये किलो.
दहाला दीड किलो घेतो घ्या.
दहा रुपये किलो.
हा,
जरा कमी करून दे की.
कमी अजून किती न करायची ते?
जास्त घेतो,
किती घेता हो?
पाच किलो घेतो.
पाच किलो घ्या ना दहा किलो घ्या, दहा रुपयाच्या खाली नाही.
हा, मरणाची स्वस्त झाली ती टमाटी, वाटला टाका लागली ती, तू दहा रुपये किलो सांगायला लागला. पाच न दे,
अहो दहा रुपये लय नाही हो, शेतकऱ्याला तिथं पिकवून आणायचं आहे.
पाच न दे, पाच न परवडते.
कुठं कंपनीत ना आणलं इथं इकाला बसलं नाही, तीन महिने ह्याला कष्ट करावं लागतंय तवा येते आपले पस्तूर. दहा रुपये नाही तर ह्याला जास्त.
मरणाचं पिकाल ती सगळ्या बाजारात टमाटीच आहे ती. पाच न लाव, पाच न, पाच किलो घेतो.
अहो पाच रुपये कशाला येत आहे, फुकटच घेऊन जावा गे.
ए फुकट खायची सवय नाही आपल्याला.
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट घेऊन जावा.
अरे फुकट खायची सवय नाही.
अहो घ्या हो, घेऊन जावा फुकट.
पाच न दे, फुकट नको, फुकट खायची सवय नाही.
पाच रुपये किलो न दे.
हो का आजोबा, तुम्ही वयानं बी लय मोठा हो आणि साक्षात तुम्ही पांडुरंग विठ्ठल आहे. तुम्हाला जास्त बोलायची आपली पावर नाही किंवा माझी कॅपॅसिटी नाही. तुमच्याच मनानं तुम्हाला किती रुपयानं घ्यायचे ते तेवढे न घ्या, नसेल तर तुम्ही फुकटच घेऊन जावा. घ्या हो का, घ्या हो, घ्या घ्या घ्या
फुकट ना का पाच रुपये
दहाला घ्या.
घ्या फुकट घ्या, घ्या की फुकट घ्या घे.
ए फुकट ना का बाबा? ए नको मला टमाटीच नको. फुकट म्हणल्यावर मला टमाटीच नको.
दहाला दीड किलो देतो द्या.
जावा. ए टमाटे दहा रुपये किलो,
दहाला दीड किलो टमाटे,
टमाटे दहा रुपये किलो.
दहाला दीड किलो बाबा, दहाला दहाला
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट. ए टमाटे दहा रुपये किलो, टमाटे दहा रुपये किलो, टमाटे दहा रुपये किलो,
ए, कशी दिले टमाटे?
दहा रुपये किलो.
दहाला दीड किलो येतो घ्या.
दहा रुपये किलो.
हा
जरा कमी करून दे की.
कमी अजून किती न करायची ते?
जास्त घेतो,
किती घेता हो?
पाच किलो घेतो.
पाच किलो घ्या ना दहा किलो घ्या, दहा रुपयाच्या खाली नाही.
हा, मरणाची स्वस्त झाली ती टमाटी वाटाला टाका लागली ती तू दहा रुपये किलो सांगायला लागला. पाच न दे,
अहो दहा रुपये लय नाही हो, शेतकऱ्याला तिथं पिकवून आणायचं आहे.
पाच न दे, पाच न परवडते.
कुठं कंपनीत ना आणलं इथं इकाला बसलं नाही, तीन महिने ह्याला कष्ट करावं लागतंय तवा येते आपले पस्तूर. दहा रुपये नाही तर ह्याला जास्त.
मरणाचं पिकाल ती सगळ्या बाजारात टमाटीच आहे ती. पाच न लाव, पाच न पाच किलो घेतो.
अहो पाच रुपये कशाला येत आहे, फुकटच घेऊन जावा गे.
ए फुकट खायची सवय नाही आपल्याला.
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट घेऊन जावा.
अरे फुकट खायची सवय नाही.
अहो घ्या हो, घेऊन जावा फुकट.
पाच न दे, फुकट नको, फुकट खायची सवय नाही. पाच रुपये किलो न दे.
हो का आजोबा, तुम्ही वयानं बी लय मोठा हो आणि साक्षात तुम्ही पांडुरंग विठ्ठल आहे. तुम्हाला जास्त बोलायची आपली पावर नाही किंवा माझी कॅपॅसिटी नाही. तुमच्याच मनानं तुम्हाला किती रुपयानं घ्यायचे ते तेवढे न घ्या, नसेल तर तुम्ही फुकटच घेऊन जावा. घ्या हो का, घ्या हो, घ्या घ्या घ्या
फुकट ना का पाच रुपये
दहाला घ्या.
घ्या फुकट घ्या, घ्या की फुकट घ्या घे.
ए फुकट ना का बाबा? ए नको मला टमाटीच नको. फुकट म्हणल्यावर मला टमाटीच नको.
दहाला दीड किलो देतो द्या.
जावा. ए टमाटे दहा रुपये किलो,
दहाला दीड किलो टमाटे,
टमाटे दहा रुपये किलो.
दहाला दीड किलो बाबा, दहाला दहाला.
ए टमाटे फुकट, टमाटे फुकट.